श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. चला तर मग आजच्या भागाला सुरुवात करूया. आपल्या देवघरातील देवघर हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आपल्या दिवसाची सुरुवात ही देवाचे दर्शन घेऊनच होत असते. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही. म्हणून आपल्या घरात अगदी छोटेसे का होईना पण देवघर हे असलेच पाहिजे. घरात देवघर असल्याने आपल्या घराला किती शोभा येते, आपल्या घरातील वातावरण किती प्रसन्न वाटत असते, उत्साही राहण्यास मदत होत असते. तर स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला आपल्या देवघरात पाळावयाचे नियम आजच्या भागामध्ये सांगणार आहे. हे नियम आपल्याला माहीत असणे खूप महत्त्वाचे आहे. आपण देवाची केलेली पूजा आणि सेवा याचे फळ आपल्याला भेटत नाही, कारण आपल्याकडून नकळतपणे देवघराबाबत आणि देवांबाबत काही चुका घडत असतात. ज्याप्रमाणे आपण आपले घर कसे नीटनेटके स्वच्छ ठेवत असतो, अगदी त्याचप्रमाणे देवघर हे देखील देवांचे घर आहे, मग त्याला देखील स्वच्छ नीटनेटकं ठेवलं पाहिजे. देवघरात कोणते देव ठेवावेत आणि ते कसे ठेवावेत याची सर्व काही माहिती आज मी आपणास सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या बाबतीतील काही नियम आज आपण पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत आवर्जून पाहावे, जेणेकरून व्हिडिओतील सर्व माहिती तुम्हास अचूक अशी समजण्यास मदत होईल. तर सर्वात पहिल्यांदा पूजा नेहमी सकाळी लवकरच करावी. दुसरा नियम, देवाला ताजी फुले नेहमी अर्पण करावी. पुढील नियम, गंध, तूप, अगरबत्ती या साहित्याचा विचार करूनच देवघराचे कप्पे बनवावेत. देवघराच्या सजावटीचे सामानही तिथेच राहील याचाही नीट विचार करावा. देवघरात प्रकाश, हवा खेळती राहील याचाही तुम्ही नीट विचार करूनच मगच देवघर बांधावे. देव्हाऱ्यातील सर्व मूर्तीची तोंडे ही पश्चिम दिशेला असावीत. शंख असल्यास त्याचे निमुळते टोक हे दक्षिण दिशेस असावे. टाक असल्यास पंचधातूचा असावा. शंकराची फोटोची पूजा शक्यतो करू नये. शंकराची पिंड असली तरी चालेल. शनीची मूर्ती, शनीची पूजा घरात करू नये. मारुतीचा फोटो कधीही देवघरामध्ये ठेवू नये. गुरु आणि शिष्यांनी एकत्र एकाच वेळी देवघरात पूजा करू नये. यंत्र असल्यास ती कधीही उभी मांडू नयेत, नेहमी जमिनीशी समांतर मांडावीत. पुढील नियम, एकाच देवाच्या दोन तीन मूर्ती वा फोटो देवघरात ठेवू नये. मूर्ती एकमेकांच्या समोर तोंड करून असतील तर त्याचा बदल करावा. देवघरातील मूर्ती कधीही एकमेकांसमोर तोंड करून असू नये. मूर्ती देवघरात एखाद्या उंचीवर ठेवाव्यात. देवघरातील प्रकाश आणि दिवे समई या नेहमी दक्षिण पूर्व दिशेला असाव्यात. तडा गेलेली अथवा तुटलेली मूर्ती देवघरात कधीही ठेवू नये. पूजाघर हे नेहमी ईशान्य भागात बांधले पाहिजे. देवघर हे अत्यंत पवित्र स्थान आहे, त्यामुळे स्वयंपाकघरात अथवा शयनगृहात देवघर असू नये. जरी स्वयंपाकघरात देवघर असेल तर त्या देवघराला पांढऱ्या रंगाचा हलका पडदा लावावा. देवघरासाठी जे पाट वापरतो तो शक्यतो लाल रंगाचा असावा. आपल्या देवघरात कधीही उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण त्याचे शास्त्र खूप कठीण आहे, पूजाही खूप कठीण आहे. ते जर आपल्याकडून व्यवस्थित झाले नाही तर त्याचा दोष आपल्याला लागू शकतो. आपल्याला आपली कुलदेवता माहीत असणे गरजेचे आहे. जर माहिती नसेल तर आपल्याला विविध संकटाला तोंड द्यावे लागते. त्यामुळे आपण आपली कुलदेवता ओळखून घ्यायची आहे व त्याची पूजा करायची आहे. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवता कुलदेवतेचा फोटो किंवा मूर्ती असणे हेही खूप गरजेचे आहे. ओले कपडे घालून देवाची पूजा कधीही करू नये. देवांना कधीही एका हाताने नमस्कार करू नये. देवघरात दिवा लावताना समई तेल व तूप एकत्र टाकू नये. एक तर समई तेल घालावे, अन्यथा तेलाऐवजी तूप घालावे, पण दोन्ही एकत्र घालून कधीही दिवा लावू नये. शिवाय समई तीन वात्या लावू नयेत, एक तर दोन किंवा एक वाती जोड करून लावावी. देवांना आपण गंध कुंकू अर्चन करतो त्यावेळी ते करंगळी शेजारील बोटांनी नेहमी करावे. नैवेद्याच्या ताटात तामसी पदार्थ लावू नयेत. उदाहरणार्थ मीठ, लिंबू, कांदा, लसूण हे तामसी पदार्थ देवांना चालत नाही. आपण जेव्हा देवाला दही भाताचा नैवेद्य दाखवितो त्यावेळेस भात हे नेहमी थंड असावे. भात जर गरम असेल तर त्यामध्ये दह्याऐवजी तूप घालावे. त्यावेळी तूप भाताचा नैवेद्य दाखवावा व भात जर थंड असेल तर दही भाताचा नैवेद्य दाखवावा. काही वेळेला आपण देवाला फुले अर्पण केलेला असतो, तर ती फुले काही कालांतराने सुकली जातात. ती खूप उशिरा किंवा एक दोन दिवस ठेवू नयेत. सुकल्यानंतर ती फुले काढून वाहत्या पाण्यात किंवा एखाद्या झाडाखाली विसर्जन करावे आणि आपल्या देवाघरात ताजी फुले देवाला अर्पण करावी. तर स्वामी भक्त हो, आजच्या व्हिडिओमधून आपणास खूप काही माहिती मिळाली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा हा भाग इथेच थांबविते. पुन्हा भेटूया एका नवीन विषयावर एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.